ए गप बस की मामा.
तसलं कसलं आहे बा ते?
बर गप. ये ये इकडे ये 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 ये. गप रणू, ये ये.
रडू का मी? बस गप मग.
गप बस की बाबा. यो यो. कोणी कोणी मारलं बायला? काय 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 बंद करायचं? काय? यो यो करतो मी, यो माझ्याकडे यो बंद करतो मी. यो काय बंद करायचं? काय दुकान? हो मग तू गप की जरा. दुकान बंद करायचं? दुकान मग काय बंद करू? हां झोपू झोपू आपण. दुकान बंद केल्यावर झोपू आपण. हा तू सारखं हात कशाला मांडीवचा? बारीक खोडी तुझ्या दिसेना ते. राहू दे ना ते हात 2 मिनिटं.
हा, वरनं म्हणते काय.
राहू दे ना बाबा तिचा हात तिथं. बस मांडी केलं बंद. हो केलं. मग तिकडे ठेवलं तो दादाकडे, दादाकडे लावलं, दादाकडे. तुझ्याकडे नाही आता, दादाकडे. बंद कशासाठी? बंद का मग करायचं? का का का? बरं असू दे, असू दे, जाऊ आपण. जायचं जायचं जायचं, जाऊ जाऊ आपण. मग मग खाली मग जाऊ आपण. हं? एवढ्या लवकर कशाला? दुकान बंद करायचं आपलं. हं? हं? दुकान बंद करायचं आपण 10 वाजता, मग झोपायचं. बरं का बाय? हं? तोंडात घालायचं. कुणी मारलं तुला? बरं, कुणी मारलं तुला? हं? दादानं मारलं ना? दादानं मारलं? दादानं मारलं? कुठे जायचं? दादा खवळला वय. थांब मी त्याला मारतो. दादाला मी मारतो. दादा जाऊ जाऊ जाऊ. हां जाऊ.
वर काय? वर पीठ कोण लावलं? वर पीठ कोण लावले? वर पीठ कोण लावले? कुठं? पण कुठं जायचं? एवढ्या लवकर बाळा कशाला?
नाही जायचं अजिबात.
कोण? बरं नाही असू, त्याचं नको ऐकू दादाचं, ते नाही छान, त्याला मारू आपण. तुला नाही, दादाला, दादाला मारू आपण. तुला नाही, तुला कोण म्हणते मारायला? नो नो, गप रडू नको. शान आहे बाळ माझं, शान आहे ना बाळ? हाय तुझं, हाय हाय हाय, बळबळ करतो ते, हाय तुझंच, हाय तुझंच आहे.
माझं माझं बाळ.
मार म्हणा, मार. माझ्या माझ्या शर्टाला पुस, पुस माझ्याला. नाही मारत, आपलं बाळ आहे. बळबळ करतो, नाही मारत. शान आहे बाळ माझं. शान आहे ना सई? एवढ्या लवकर सई? हो दे, मग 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 जाऊ. माझ्या शर्टाला पुस, माझ्या शर्टला पुस. शान आहे बाळ माझं. हा पुतकी पुसू.
हम्म.
हां हां, जाऊ जाऊ. हां, बस आधी मांडीव, मांडीव बस ग बाळा माझ्या. लय शान आहे बाळा माझा. तू चिमुला का मारते आपल्या बाळाला? बाळाला मारलं ना तो? तो मारलं ना बाळाला? दादा म्हणतोय चिमूला मारलं सई ना. तो मारलं की ग बाई आता. ए गपकी म्हणा बाबा. काय म्हणून मारलं चिमूला तो? नाही काय होत, नाही काय होत.